तर आता वाजले संध्याकाळच्या पाच वाजले. काही सध्या मला दिवसभर झालं काही सध्या करमना. आत्या सकाळपासून तिकडंच गेल्यात बघा. का तर राधूला राधूचं दुखत होतं तेव्हा आत्या देवाला काहीतरी बोलल्या होत्या आणि परड्या ती पण भरायच्या होत्या. मग परड्या ती भरल्या सकाळी बघा. आणि आत्या पण तिकडंच आहेत आता. आणि आप्पा आलते पिहूला न्यायला. पिहू कृष्णा आपणकडे गेलेत बघा, आप्पा आहेत तिकडं. तर आपणला म्हणलं मी पण येते, ह्यांनी पण गेल्या शूटिंगला, कधी येतात कधी नाही माहीत नाही. म्हणलं तोपर्यंत दुर्गापासून जाऊन येते. तर आता मी चालले प्रियंका ताईंच्या घरी. तर चला, लेकरं कशी गाडीवर बसली तुम्हाला दाखवते. तर बघा दोन्ही दोन्ही लेकरं जाऊन बसलेत गाडीवर. पिहू पण बसली गाडीवर, कृष्णा पण बसलाय. शंभू आतमध्येच आहे तर अभ्यास करत बसल्यात, पण बाहेरनं कडी लावली त्याच्यामुळे वरती त्यांनी. तर आता आम्ही निघालोय. तर चला,
मम्मी, मला मला बघायचं.
तर आता आम्ही निघालोय बघा. का तर कृष्णाला राहायचंय उभा, सोडून जाईन इथंच.
आम्हाला बोलाय.
हा आलं आलं
आलं आलं.
एवढ्या करमतय का आता पिहू?
काकाला भीती हाय का नाही?
अहो आम्ही बोर झालो प्रियंका ताई घरात बसून बारा वाजल्यापासून.
अगं यायचं असतं, आम्ही साडेतीन वाजता देवानं आलो.
हे नाही मला लागा ना मग
यायचं असतं की लय कंटाळा आला म्हणून बसलो थोडा.
तेव्हा कशी खेळते आता दुर्गा. माझा आवाज आला म्हणून पटकीने आली वय.
हा, मांडून उतरून आले,
राधू पप्पा काय बनवतात?
आ?
काय काम लावलंय पप्पांना?
मांडून उतरून आले.
कपाट.
काय अगं दोन दिवस झाला पप्पा कपाट बनवतात
कुठं जावा? आज तिसरा दिवस आहे. किती दिवस झाले मी पप्पा शुक्रवारपासून म्हणते तरी ऐका नाही.
म्हणून आज ऐकलं का पप्पांनी?
गेल्या वर्षी घर केलत राजू शाळा शाळा बनवली होती पुरीच्या सुखासाठी.
शाळा शाळा बनवलेली. <laughs> शाळा आहे का राधू
बाप किती पण
हाय
पप्पांनी बनवली?
धड धड पडतो.
तिसरीच्या वर्गात.
तिसरीच्या वर्गात ठेवली बाई.
अयो, ती कुठं आली होय
बाप बाप
भाऊजींनी शाळा पण बनवली होती बघा.
जा. तो ती तिकडं आली, तिकडं आली, तिकडं लावतो लावतो.
बाप लेकीचं नातं वेगळं असतंय.
ए पप्पा, तिथं आतमध्ये ती रंग द्या ना.
हा ये. होय राधू, अं, कुठं काय ठेवायचं तुझ्या कपाटात?
होय. अगं काकी,
ते कपडे दाखव तिकडलं.
इकडलं कपाट बघून करताय होय.
आणि हे बघ,
म्हणून तरी इथं बस.
अजून काम चालू आहे, आताच्या दारा झाले ते.
आताशी दार झालेत.
अजून रंग द्यायचा आहे. होय काकी, हो का?
आव.
अजून ही पोस्टरीच बसवायचे दात.
फेस पाहिलाय तो माझा ग बस थांब जरा.
हाय. राधू करू दे पप्पांना काम, कपाट बनवू दे तुझ्या शाळेत जायचं.
रोज म्हणते आज नेईन उद्या नेईन, पण काय नाही ना करत.
मीच मी काल सांगितलेलं, पण आज सांगितलेलं, पण मी मी तर आज पण नाही दिलं. मी देणार.
पुढचं बघून कपाट करतात भाऊजी हाय असं.
सायकल बनवाय घेतली पण त्याला लय दिवस लागला असता, दोन तीन.
सायकल पण घेतली होती होय भाऊजी?
हा.
सायकल बनवायची होती मला, पण सायकल बनवली नाही का माझा घामच निघला असता. कारण गेल्या वेळी ही जी शाळा बनवायला तीन रात्री गेलत्या,
हे खालचं कप करायच्यात का?
मग काय ते तर ठेवलंय की खाली.
दोन तीन हजार नऊ सेम टू सेम
तिसरीच्या वर्गात आहे.
सेम हाय असं कपाट.
काय असं करायचंय, काय असं करून लय काम आहे अजून.
आणखीन जात आहे तीन चार दिवस म्हणायचं.
आता आता उद्या नाही बस येणार.
का गा उद्या सुट्टी काय?
पप्पाला घेऊन जाईल डायरेक्ट.
पप्पांना घेऊन होय?
काय मला न्यायचंय काय
मग काय
तुम्ही बनवून दिलं नाही म्हणून.
नाही विशेष, कारण का उद्या ती प्रोजेक्ट मांडायचे, आज मांडून घेतले पण उद्या दुसरा काहीतरी आहे.
बघायला प्रदर्शन.
हा
ती काय करतात बाहेर? काय करते दुर्गा?
एकामेकाकडे बघायचे.
पिढ्या
हे दोघी पप्पी घेतात पप्पी.
पप्पी बी घेतात, खेळतात मस्त पैकी. आत्या बसल्या तिकडं मस्त पैकी.
मला वाटतं
कृष्णा पण आल्या आल्या बसलाय, नवामा पण बसलाय, मालिका बघत बसलेत.
या या या.
ए कृष्णा थांब. या घ्या. हा, घ्या, घ्या, घ्या.
बय्या आपी किती कसली भारी.
मग आत्या मगाशी आल्याला लय भारी बघत होते बरं का.
हा.
आव सोडा की तुम्ही बळच धरले.
कपाट कपाट केलेला लय भारी बघत होते आल्याला.
होय.
हे असं पिवड्या वरडला, अशी रडायला लागली मोठ्या मोठ्याने.
ते आ-
कपाट बघत होते आता मस्त पैकी तिथं.
लय भारी बघत होते उभा राहून तिथं.
ए, तो ते तुम्ही चांग चालवलंय ना ते हातातलं हाताला पांघरायचं तर जादू आहे.
पिवड्या देव बाप्पा करते काय? सगळं देवीच कटायला लागली. दे देव बाप्पा करते. काय करताय तुम्ही दोघे? मी केली कोथिंबीर नीट पिवड्या.
तेल लय पडलं, किटलीच वाकडी झाली.
कस काय?
तुला बोलायचं
इकडं आणलेत बघा मास भाऊजींनी. आता आता बनवायची ती मास.
तेलाचा जाळ पडला नाही म्हणून.
कोथिंबीर नीट केली, लसूण सोललं, खोबरं आणि आलं सगळं एकत्र करून दिलं. प्रियंका ताईंनी थापल्या भाकरी.
आपण तर चहा गार व्हायला लागला.
हा
आपण तर चहा गार व्हायला लागला.
चहा देते की ताईंनी टाकली तर डाळ भाजायला.
पूजाला आणा म्हणलं चहा करते तोवर तवर गेला तर आणायला पूजा.
तर मी इकडं प्रियंका ताईंना कामाला मदत करू लागते थोडस, तेवढंच पटकिनी काम होतंय. म्हणजे बसाय पण त्यांना पण बरं हे का नाही हो?
हम्म भाकरी करूच सामान काढलं पूजाने.
पटकिनी
आता मासं पटकन होता, एकीकडे रसा एकीकडे तळायचा. आणि आत्या मामांसाठी तव्यातलं, पूजाला म्हणला तळल्याला आवडतं, आपण आवडत नाही तळल्याला.
आवडत नाही.
तर आता एवढं सामान घेतलं, हे काढलंय.
मी आता इथं माशाला घेतलाय मसाला लावून सगळा. आता नुसतं तव्यात परतायचं राहिले. मी काही मसाला घेतलेला नाही. ह्यांनी याच्यात टाकले बघा कॉर्नफ्लावर, सगळं मसाला टाकल्यात, आलं लसूणची पेस्ट आहे ती सगळं असं काय काय त्यांनी मिक्स करून घेतलंय. मी आपली घेतली इकडं मसाला लावून माशाला. आता ही मसाला लावून झालाय, तव्यात नुसता परतायचा आणि रसा टाकायचा.
त्याला तेल टाकायची लय गरजच नाही, लय तेल सुटतं. दोनच मिनिटात वापलून निघतात बघा मासं तव्यामधलं.
थांब थांब थांब, द्यायचं तुला. पिहूला खायचंय बघा मासा. इकडे मी तिखट मास केलं, मिठाचं काय केलं नाही. आणि पलीकडे टाकलाय रसा. प्रियंका ताई तळतात, कडक मास करतात कॉर्नफ्लॉवर मध्ये तळून. इथं खलवलंय त्यांनी सगळं, त्यात मास बुडवल्यात, तळत्यात.
तिला भूक लागली.
पिहूला खायचंय, आपण घेतला, आपणला काय खाऊ द्याय ना, तिला मासा खायचाय म्हणून तशी गप बसली आता. तर आता दिलाय पिहूला मासा खायला. त्यातलं चारायचं पांढरं पांढरं आहे का पिवड्या? वाव वाव वाव, हो मासा खायचा. काकीला मला बघितलं माझं रिॲक्शन.
तिला लय आवडतं, दुर्गाला पण लय आवडतं, पण ते आता तिकडे खेळतीय.
हो खवा आपा चारते दा भैया, फेकून देऊ नको काकी मारे. तर बघा आता झाले, मी पण मासे खाऊन झालेत माझा आणि शंभूळे घेतलेत घरी. का तर आज ह्यांनी शूटिंग वरनं घरी येणार नाहीत बघा, का तर ह्यांचं शूटिंग झाले नाही, उद्याच्याला येणार आहेत. त्याच्यामुळे घरी कोणच नाही. मग आता पण येतात का राहतात काय माहित नाही मला इथे थोड्या वेळाने. पण आता घरी चालले, पिहू पण रडायला लागलेले बघा. तर घरी जायची वाट धरते ती पण, का तर भाऊजींना भीती येते, भाऊजींनी नुसतं पुढं आलं तरी रडते.
ओरडलं तरी भीती पिवडा केलं की ओरडतीय.
तर आता राहिल्यात प्रियंका ताई जेवायच्या आणि आत्या राहिल्यात. तर चला आता बाहेर आत्यांना पण सांगते चालले. अरे येणार आहे आजी बी. <laughs> पिवडी बसली गाडीवर.
यायची आजी.
तर बघा आम्ही बरेच वेळ झालं घरी आलेले. ब्लॉग काही घेतला नव्हता, पिहू रडत होती. पिहूला आता झोपवले बघा, मस्तपैकी झोपले. आणि आता मी पण झोपते. ब्लॉगचा इथंच करते. सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.